निव्वळ संपत्ती आणि रुपये एकशे एकतीस कोटी रुपये ही भांडवल प्राप्तता प्रमाण चौदा पॉईंट शून्य तीन असा उत्तमरित्या नियोजनपूर्वक असं कर्ज वसुलीचं व्यवस्थापन करून बँकेने आतापर्यंतच्या बावन्न वर्षाच्या इतिहासात निव्वळ एन पी ए हा शून्य टक्क्यापर्यंत आणून ठेवलेला आहे. त्यामुळे या सर्व बाबींमुळे बँक आर्थिकदृष्ट्या सक्षम, सुव्यवस्थित व्यवस्थापन, ज्याला F S W M financial well manage या भारतीय रिझर्व्ह बँकेच्या निकषाने बँकेने पूर्तता केली आहे. त्यामुळे बँकेचा भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नियमाने अतिउत्कृष्ट बँकांमध्ये समावेश झाला आहे, अशी आपल्या सगळ्याला माहिती देण्यास अतिशय आनंद होत आहे. सहकार महर्षी दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील यांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तरला बँकेची स्थापना केली आणि दिलीपराव वळसे पाटील यांनी यांच्या माध्यमातून हे बोर्ड या ठिकाणी सक्षमरित्या काम त्यांच्या मार्गदर्शनानुसार करत असल्यामुळे त्या ठिकाणी बँकेचे उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील असतील, बँकेचे सर्व संचालक असतील, एम डी राजेंद्र देशमुख आणि सर्व बँकेचे अधिकारी, सेवक या सगळ्यांनी या ठिकाणी एक चांगला परिश्रम या ठिकाणी केला असल्यामुळे इतकं घवघवीत यश या बँकेला मिळालेलं आहे. बँकेची सभासद संख्या जवळपास एकोणतीस हजार आठशे चौऱ्याऐंशी तसेच एक लाख तेहतीस हजार एकशे चार बँकेचे कर्ज खातेदार आणि बारा हजार एकशे एकोणचाळीस तर बँकेने अठ्ठावीस हजार एकशे सत्याऐंशी खातेदाराचा विमा उतरून त्यांना सुरक्षित केलेला आहे. विमा व्यवसायाच्या माध्यमातून देखील अनेक सभासदांना, भागधारकांना या ठिकाणी माहिती त्यांना विमा संरक्षित केलेले केलेलं आहे बँकेने. त्याचप्रमाणे अनेक त्यांचे असणारे कर्मचारी यांचा देखील विमा या ठिकाणी बँकेच्या माध्यमातून हा दिलेला असतो. बँक ग्राहकांना अत्याधुनिक ज्या सुविधा आहेत, या लॉकर सुविधा आहेत, युपीआय आहे, एटीएम आहे, या ज्या नवीन नवीन सुविधा ज्या आहेत त्या बँक अडॉप्ट करत आहेत. बँक लवकरच शरद सहकारी बँक अनेक योजना, अनेक स्कीम या ॲपद्वारा आम्ही लवकरच ही सेवा आमच्या सभासदांना, ग्राहकांना होईल अशी या ठिकाणी स्टेप बँक लवकरच घेत आहे. एम एस एम ई व्यवसायासाठी व आर्थिक वर्षात उद्योजक हे एकशे बासष्ट या ठिकाणी बनवत असताना जवळपास हजार ते अकराशे अण्णासाहेब महामंडळाच्या माध्यमातून इतके स्वयंरोजगार देणारे व्यावसायिक, ज्याला स्टार्टअप आपण म्हणतो, त्याच्यासाठी अण्णासाहेब महामंडळ आणि शरद सहकारी बँकेच्या माध्यमातून जवळपास दीडशे या माध्यमातून आम्ही वितरित केलेलं आहे आणि त्यांना त्याचा त्या योजनेचा पूर्ण फायदा घेऊन त्यांच्या जीवनाचा एक डेव्हलपमेंटचा पार्ट ही शरद सहकारी बँक त्या ठिकाणी झालेली आहे. अनेकही म्हणजे बँकिंगपेक्षा खूप काही या माध्यमातून अनेक व्यावसायिकांना असेल, त्याच्या जीवनात लागणारी दुसऱ्या काही उलाढालीची अडचण असेल किंवा योग्य मार्गदर्शन या ठिकाणी शरद सहकारी बँकेच्या होत असल्यामुळे या महाराष्ट्रात जवळपास सत्तावीस शाखा असताना यावर्षी आम्ही नव्याने आणखीन दोन ते तीन शाखा या आर्थिक वर्षात या ठिकाणी नवीन उघडू आणि बँकेचा विस्तार जो पुढील पाच वर्षात पन्नास शाखांपर्यंत या ठिकाणी आम्ही पूर्ण करू. पन्नास शाखा, पाच हजार कोटीच्या ठेवी आणि जवळपास बारा हजार चौदा हजार कोटींची उलाढाल हा पुढच्या पाच वर्षाचा प्लॅनिंग या ठिकाणी शरद सहकारी बँकेच्या संचालक मंडळ बोर्डाने या ठिकाणी याचं विजन ठेवलेलं आहे. बँकेच्या दीर्घकालीन पर्यावरणपूरक सौर ऊर्जाचे घरगुती प्रोजेक्ट असेल, इंडस्ट्रियल प्रोजेक्ट असेल, त्याच्यासाठी सौर ऊर्जा प्रणाली कर्ज योजना बँकेने सुरू केलेली आहे. शिक्षणासाठी अल्प दराने या ठिकाणी करून दिलेली आहे. अशापैकी अनेक सुविधा ज्या आहेत या आधुनिकतेच्या पद्धतीने आणि ज्या उद्दिष्टाने आदरणीय दादांनी दिलीप दत्तात्रय वळसे पाटलांनी या ठिकाणी या बँकेची सर्वसामान्यांसाठी स्थापना केलेली आहे आणि नामदार दिलीप वळसे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही बँक अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी सर्व संचालक आणि बँकेचे एम डी स्टाफ या ठिकाणी या सर्व विषयांची या ठिकाणी जोपासना करून प्रगतीपथाकडे जात आहे. एवढंच या निमित्तानं या वर्षाची सर्व उलाढाल आणि पुढच्याही वर्षी याहीपेक्षा चांगली उलाढाल करण्यासाठी वाटचाल शरद सहकारी बँक करत आहे. धन्यवाद.